हरतालिका. आता बऱ्याच जणांना वाटतं की हरतालिकेचं व्रत हे पतीसाठी केलं जातं, पण खरं तर ही आहे एका सखीच्या धाडसातून जन्मलेली प्रेमकथा. हरण म्हणजे नेणं आणि आलिका म्हणजे सखी, आणि म्हणून ह्या व्रताला हरतालिका असं म्हणायचं. तर झालं असं की पार्वतीच्या वडिलांनी तिला न सांगता परस्पर पार्वतीचं लग्न ठरवलं. त्यामुळे पार्वती कासावीस झाली, घाबरली. तेव्हा पार्वतीच्या सखीने तिला जगापासून दूर जंगलात नेऊन लपवलं. पार्वती मातेने तिथेच शिवलिंगाची स्थापना करून अन्न पाण्याचा त्याग करून कठोर तपश्चर्या चालू केली. पार्वतीची ही कठोर तपश्चर्या बघून शिवशंकर हळवे झाले आणि प्रसन्न होऊन पार्वती मातेला आपली पत्नी म्हणून स्वीकारलं. थोडक्यात काय, तर एखाद्या मुलीने आपल्या मनासारखा पती मिळावा म्हणून केलेलं व्रत म्हणजे हरतालिका. समजलं? हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.